पाटील मुंबई उपनगर दगडे पुणे जिल्हा लालवा संदीप गायकवाड खाणे शहर कास्टो मध्ये दुसरी पदक एकोणऐंशी किलो माथिया कडा क्रमांक एक वार कुस्ती लागते सनी मदने सांगली सेमी ची पहिली कुस्ती आणि वेता शेळके सोलापूर जिल्हा निले पेन राजा कोल्हापूर नांदेड माझ्याकडे क्रमांक एक ऑफिशियल आहे अक्षय डेळेकर सर सरपंच म्हणून काम करत आहेत सरपंच म्हणून सुभाष धोने सर आणि आकडा प्रमुख म्हणून सचिन आवळे सर आणि आकडा नियंत्रक मंगेश डोंगरेचा एकोणस आणि संदीप हातो ठाणेश्वर कुस्ती एकोणऐी नेपाळ शेळके सोलापूर जिल्ह्याच्या पैलवानं एका गुणाची कमाई केलेली आहे आणि कुस्ती समोर चालू महाराष्ट्र केसरी प्रकार संदीप की हे कालोने कुस्ती चितपट कितीये हो लाल लालपट्टी धारण केलेला सनी मध्ये सांगली आणि निळपट्टी धारण केलेला सोलापूर लालपट्टी जाधव सर परत शेळके पैलवाना पाच गोराचे आणि भारंदाज शेळके पैलवाना भारंदाज मारलेला आहे आणि परत भारंदा हो गुणांचा पाऊस पडतोय अक्षरशः आणि महाराष्ट्र केसरी गटातील माती विभाग पावणे कार्यक्रमात ही कुस्ती लावण्यासाठी वेतन शेळके हा सोलापूर जिल्ह्याचा पैलवान आहे विजय बॅट कुस्ती लावण्यासाठी